भेंडी काढायला झाली आहेत, आता भेंडी काढते. देवा तुझी कृपा, भेंडी वाढली आहे आणि मी आज भाजी भेंडीची करणार आहे. आणि मी भेंडी शोधते काढायला, कुठे आहेत ती. काढली आहे. छान छान भेंडी आज भाजी करणार आहे. एवढ्या मिळाल्यात मला, आणखीन पुढे जाते बघते. छान मस्त आजची भाजी माझ्या शेतातली खायला या सगळ्यांनी. एक सुंदर अनुभव. आपण पिकवायची, आपण मेहनत घ्यायची आणि आपणच खायची. त्यात जी मजा असते ना ती वेगळीच असते. चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच असतो. मस्तपैकी भाज्या मिळाल्या मला. आणखीन येतात तर या खायला. मस्तपैकी झाली आहे भाजी. करेन तेव्हा, तो पण दुपारपर्यंत येऊ शकता तुम्ही अजूनही माझ्या मळ्यातली भाजी खायला. भेंडी चिरली, मध्ये काप दिला भेंडींचा आणि भरली आहेत. आता बघूया आता कशी होत आहेत ती. मस्तपैकी फ्राय करते आणि ताव मारते. भेंड्याची भाजी शिजायला ठेवली आहे. मसाला त्याच्यामध्ये घालून भेंडी फ्राय मसाला तयार करते. भेंड्याची भाजी शिजते.